इकडच्या साईडला आहेत ना या गाड्या अशा वरचं हुड कट करून आहे ना इथल्या इथे फिरवायसाठी अशा गाड्या बनवल्यात. ही पाठीमागे एक बघू शकता जिप्सी, इनोवा आहे, इनोवाचं पण हुड काढलेलं आहे. नॅनो नॅनो आहे, नॅनो नॅनो सूट काढलंय. आणि हे आपले एक नवीन साथीदार पुण्याचे आहेत, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे पण अमरकंटक पासूनच सुरुवात केलं त्यांनी.
या घाटावरती आता आम्ही आज स्नान करण्यास आलो आहोत.
धुवाधार घाट खूप सुंदर.
जाताना आणि पलीकडनं आहे
हे बघा वरून पाणी खालच्या साईडला हे होतं, त्यासाठी याला धुवाधार घाट असा म्हटला जातो.
बघायला आलेले
खूप सुंदर आहे असा पडतंय, त्याला धुवाधार म्हणतात, धुवाधार घाट.
आंघोळ करते.
हे बघा किती सुंदर नर्मदा माता निर्मळ वाहते. हे बघा बघू शकता किती सुंदर नजारा आहे हा. आज आम्ही इथं आंघोळ करायला आलोय धुवाधारमध्ये. खूप सुंदर अप्रतिम दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा नर्मदे हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. बघा किती सुंदर नजारा आहे मा नर्मदेचा. वा किती सुंदर वाहते हे धुवाधार. असं ह्याच्या पलीकडच्या साईडला खूप मोठा, पलीकडच्या साईडला खूप मोठा आहे तिकडच्या साईडला. आणि जसं नर्मदा माता वाहते ते ते बघा पूर्ण दगडांना असं भेगा पाडून भेगा पाडून जाते. हे बघा आहे का, एवढं पाण्याला स्पीड आहे इथं. अप्रतिम दृश्य आहे. आणि तिकडे वायरू पण आहेत, पाळणे इकडनं ह्या साईडने त्या साईडला जातात. ही नर्मदा मैया आपल्याला पार करायची नाही आहे, म्हणून आम्ही ह्या कडेनं चाललोय. मा नर्मदा इकडून आले आणि आता इकडे वाहत जाते अशी त्या दिशेनं. आणि हा धुवाधार अति सुंदर नर्मदे बघू शकताय माझ्या पाठच्या पाठीमागच्या साईडला किती चांगलं दृश्य आहे धुवाधारचं. नर्मदे हर. हे बघा कशी वाहते नदी, बघू शकताय पाण्यानं कसं होल केलेलं आहे. तर मगरीसारखं दिसतंय हे, पूर्ण मगरीसारखं माशासारखा चेहरा दिसतोय हा पुढच्या साईडला, आणि माझी डोळा दिसतो हा बघा, असा खूप मोठा असा दिसतो हा. हे बघा भरपूर मोठाच्या मोठा मासा आहे बघा, दिसतो का त्या तिथपर्यंत आहे, इथून त्या इथपर्यंत, तिथं त्या माशाचा डोळा आहे.
नर्मदा माता की जय. बघा नर्मदेचं रूप, अकरार विक्रार, खूप सुंदर असं नर्मदेचं रूप आहे. धुवाधार इथे अशी नर्मदा नदी वाहते. नर्मदे हर. अप्रतिम अप्रतिम, खूप सुंदर आहे. आनंद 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 गगनात मावत नाही बघता असेल. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. थांबा. हा हा, खूप सुंदर. पाण्याला ओढ खूप आहे. बघितला किती आहे पाण्याला ओढ, खूप ओढ आहे पाण्याला, होऊ शकत नाही आपण, खूप ओढ आहे पाण्याला. नर्मदे नर्मदा माता की जय. चाललेत आतमध्ये बघायला. हे बघा खूप सुंदर. त्या साईडला जाऊ नका लई. हा हा इथं पुढे या. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. इकडे या, इकडे या. चेष्टा ना वा. धुवाधार धुवाधार. खालून पाण्याचे असे फवारे येतात वरच्या साईडला, खूप सुंदर असे. आता आमचं इथं स्नान वगैरे झालंय, तर आम्ही पुढच्या मार्गाला चालू आहे. आमचा प्रवास सुरू आहे. हे बघा पाठीमागं नर्मदे हर.
नर्मदे हर.
सुंदर असं खालून असे पाण्याचे फवारे येतात वरती. पुढचा मार्ग आहे पाण्याचा सुरू आहे आपला. नर्मदे हर. इकडे आहे ना उसाचा रस
हे आठ दिवसापासून जे पाणी एवढा त्रास दिला
नाही, एवढा पहिला सुरुवातीला झालं नाही, पण सुरुवातीला
असा हाताने फिरवून फिरवून काढला जातो.
नाही, सुरुवातीला पाच सहा किलोमीटर
हे बघा,
हा
आम्ही पंचदहा याच्यातून आलो ना, किनारे किनारे आलेलो आहे.
हे भाई आपल्या हाताने फिरवून हा उसाचा रस काढतात.
बरोबर.
मेहनतीचं काम आहे खूप हे. मशनीचा वापर केला जात नाही इकडं. आहे का, पूर्ण ताकदीचा उपयोग करून.
नर्मदे हर. पुढे आल्यानंतर ना हे दृश्य बघा, मा नर्मदाची पात्र कसं दगडातून कातरत कातरत पुढे गेलेलं आहे. खूप सुंदर दृश्य आहे हे. हे बघा, हे पाहू शकताय, पूर्ण डोंगराला पोखरून ही मा नर्मदा पुढे पुढे जाते. हे बघा दृश्य, हो प्रतिम दृश्य आहे. बघा मा नर्मदा कशी वाहते, अकराळ विक्राळ रूप आहे मा नर्मदेचं. असं मी काटा काटानं चाललो तिच्या. नर्मदे हर. पाठीम बघू शकताय, खूप सुंदर आहे. हे दक्षिण तट आहे, इकडे तो उत्तर तट आहे. इकडच्या साईडला मोठं वर जंगलामध्ये डोंगर आहे, देवळ आहे. पाहू शकता किती सुंदर आहे ते.
त्याच्यावर उभं राहायचं, त्याच्यावर मोबाईल ठेवायचा आणि हे असं करायचं.
हे बघा इथं हे असं आहे, हे असं आहे.
फिरवायचं.
हे आता हे असं झाल्यानंतर नाही
ठेवा, हे हे, हे, हे. फिरवायचं सगळीकडे व्हिडिओ निघतो.
व्हिडिओ काढण्यासाठी हे असं केलेलं आहे. पाठीमागं खूप सुंदर आहे.
टाइम हे लावलेलं आहे.
मोबाईल.